काय सांगाल एकीकडे पक्षाचा तालुका अध्यक्ष आणि दुसरीकडे थेट पंचायत समितीची आहे मी भुताष्ट पंचायत समित समिती रनातून आज या ठिकाणी अधिकृत पक्षाचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवारी अर्ज या ठिकाणी सबमिट केला आहे मला पक्षाने एक निष्ठावंत कार्यकर्त्याला या ठिकाणी पक्षाने संधी देऊन पक्ष हा कार्यकर्त्यांचा कदर करतो विचार करतो त्या दाखवून दिलेला आहे मी या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ त्याचबरोबर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बुतात पंचायत समिती गाणातून निवडणूक लढतोय त्याचबरोबर माडा तालुक्यातील पाच जिल्हा परिषद व दहा पंचायत समिती गाणात भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार या ठिकाणी अधिकृतरित्या आज उमेदवारी एकीकडे सांगताय आपण की कार्यकर्त्याची कदर केली मात्र कार्यकर्त्याची कदर पुढत मागं पडली होती का जेणेकरून जरा असं काही नाही झालेलं नेतृत्वाने पहिल्या दिवसापासून शब्द दिला होता की तू उमेदवार असेल तू काम कर आणि त्या पद्धतीने मी मागील एक दहा वर्षापासून या ठिकाणी बुताष्ट्री पंचायत समितीचा गण असेल किंवा उपळा जिल्हा परिषद गटात काम करतो आहे मोठी युवकांची फळी या ठिकाणी आम्ही निर्माण केलेली आहे त्यांच्या मदतीने दोन्ही उमेदवार समजा जिल्हा परिषद असेल आणि दोन्ही पंचायत समिती त्या चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून आणू हा विश्वास कुठं कुठं तर रणजितसिंह शिंदे गटा शिंदेकडून सापडण्याच्या असलेल्या हनुमंत गिड्डे यांच्या पत्नीला उमेदवारी दिल्याचं बोललं जात होतं नाही काल अर्ध देखील बारला कुठं नाराजी देखील समोर येताना पाहायला मिळते असं काही नाही गिड्डे सरपंचांच्या मी माझा मागाशीच फोन झाला त्यांच्या सल्ल्यानुसारच मी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे असा काही विषय रणजित भाईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज भरला आहे त्यामुळे काहीही अडचण नाही

बुताष्टी पंचायत समिती गण असेल किंवा अंबोळी जिल्हा परिषद गटात असेल पाण्याचा जो विषय आहे तो विषय या तालुक्याचे माजी आमदार बबनता शिंदे यांच्या मार्गदर्शन पूर्व पूर्णत्वाकडे चाललेला आहे जी राहिलेली उर्वरित कामे आहेत की लवकरच या जिल्ह्याचे पालकमंत्री जय कुमारभाऊ गोरे असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून लवकरात लवकर कशी पूर्ण होते यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आपल्यासमोर एक वैद्यकीय क्षेत्रातलं एक उमेदवार उभे आहेत डॉक्टर दळले यांच्या रूपाने राष्ट्रवादीकडून उभे आहेत कसं पाहताय दोन राष्ट्रवादीचा इम्पॅक्ट तुमच्या कानात पडेल असं काही होणार नाही भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग या गणात आहे त्यामुळं अशी काही परिस्थिती दिसत नाही खात्री आहे विजयाची शंभर टक्के खात्री आहे